सीना नदीला आलेल्या महापुराची परिस्थिती कायम झाली आहे. उलट सकाळपासून पाणी पातळीत वाढ झाल्यानं 29 गावांना पाण्याचा वेढा पडला आहे. तर सोलापूर पुणे महामार्ग बंद करण्यात आला आहे. सावळेश्वर टोलनाक्यापासून तब्बल 6 किलोमीटर लांब वाहनांच्या रांगा लागल्या आहेत. आपण ही खास एक्सक्लुझिव्ह दृश्य राजनीती चॅनलच्या माध्यमातून पाहत आहात. खास ड्रोन दृश्य ड्रोन पायलट भरत छेडा यांनी शूट केलं आहे. यामध्ये आपण पाहू शकता वाहनांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या आहेत. दरम्यान या महापुरामुळे मोठं नुकसान झालं आहे. यात शेती पिकांसह संसारोपयोगी साहित्याचं नुकसान झालं आहे. आज नुकसानीची पाहणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार करत आहेत. आज त्यांनी जिल्ह्यातील अनेक गावांना भेटी दिल्या आहेत.